वीर भगतसिंग गणेशोत्सव मंडळ सराफाचा महाराजा तर्फे खाटू श्याम बाबा यांच्या भजनाचे भव्य दिव्य आयोजन वीर भगतसिंग बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष निखिल बिजवे तर्फे मच्छीनाथ सराफा बाजार प्रांगणात करण्यात आले. श्याम दरबार अप्रतिम सजावट झाकी श्याम लखदातार परिवारातर्फे करण्यात आली. श्याम भजन गायक मयंक छांगानी व सुमित बावरा यांच्या मधुर वाणीत भजनाला सुरुवात झाली. हजारो भाविक भक्तांनी श्याम भजनाचा आनंद घेतला. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती माजी महापौर विलास इंगोले, वीर भगतसिंग गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष संजय शिरभाते, भैया पवार, प्रशांत देशपांडे, गजानन राजगुरे, मनोज भेले, सुरेश रतावा, अर्चना राजगुरे व निखिल शर्मा, शुभम जैन, दर्शन पनिया, विशाल उपाध्याय, सत्यनारायण शर्मा, हेमंत पंचवटे, कमल शर्मा, शिवानंद पंचवटे, हनुमंत शिंदे, सुमित मांडळे, गोविंद ठाकूर, बंकटलाल शर्मा, योगेश भट्टी, मयूर नावंदर, योगेश मानेकर, राहुल शर्मा, शुभम नगरे, दत्तात्रय सोनकर, आकाश साहू, संकेत हिरापुरे, गिरिराज पुरोहित, नकुल वानखडे, विकास गायकवाड, प्रशांत शर्मा, सागर गुलवाडे, विशाल नगरे, हनुमंत शिंदे व हजारो भाविक भक्त उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.